आज रविवार, आठवडी बाजार होता. बाजारात गेलो मी आणि सौ, आणि जबरदस्त असा बाजार, म्हणजे खूप असे गावाकडले लोक सर्व त्यांच्या भाजीपाला, फळं हे ते आणतात. त्यापैकी आज विशेष असे आंबे आणलेले आहेत, पिकलेले गावरानी आंबे. आणि ते आंबे तुम्हाला मी दाखवतो. हे एका अशा लाईनमध्ये आपण लावलेले आहेत. ही एक वेगळी जात आहे. त्यानंतर हे जे चार आंब्याचे जे दोन संपवले मी, ही एक वेगळी जात आहे, ही एक वेगळी जात आहे, ही दशेरी आहे, हा दशेरी आहे. आणि हा जो आहे याचं कौतुक म्हणजे सोडून द्या तुम्ही, आता कसं करणार, एवढा खतरनाक आंबा आहे तो. हे वेगवेगळ्या पद्धतीचे असे आंबे आणलेले आज, गावरानी आंबे आहेत हे सर्वचे सर्व. तर आता मी एक आंबा घेतो खाण्यासाठी. हा हा आंबा बघा, किती साधारण आंबा दिसतो, गावरानी आंबा आहे. म्हणजे बघितल्यानंतर असं वाटेल कोणाला की हा कच्चा आहे, आंबट असेल, गोड नसेल, एवढा स्वस्त. परंतु ह्या आंब्याचं कौतुक म्हणजे कौतुक. Let's see. हाच तो आंबा. ह्या आंब्यासाठी मी सुरुवातीला आम्ही अर्धा डझन आंबे घेतले. भाव काय असेल ह्या आंब्याचा? काय असेल? 100 रुपये डझन. आम्हाला थोडा डाऊट आला, शंका आली, म्हणून आम्ही अर्धा डझनच घेतले. घरी एक माझ्या बायकोने खाऊन बघितला, अफाट पाक होता पाक. साखरेचं प्रमाण वाढलं आमच्या शरीरातलं ह्या आंब्याने. खाऊन बघितला, लगेच गाडी काढली, 70च्या स्पीडनं गेलो बाजारात, पण ती मावशी निघून गेली होती. पुन्हा वापस आलो. आता काही आंबे आहेत, त्याचा हा आनंद घ्यायचा आहे. हा असा कापायची आवश्यकता नाही आहे, डायरेक्ट बघा किती स्मूथ. हा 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 हा, वा, खरंच म्हणजे काय पाहिजे आणखी आयुष्यात, हा? हाच आनंद आहे. खाओ पिओ ऐश करो, जास्त सिस्टमॅटिक नाही पाहिजे माणसाचं काम. वा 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 वा. असं लगेच ही वरची तोटी काढून फेकायची. तो त्यानं ह्या उन्हाळ्यात ह्या झाडाच्या बुडात मी तर म्हणतो एक दोन पोते साखर टाकली असेल, गूळ टाकला असेल. म्हणजे सरळ मला असंच वाटतंय, काय काय लेवलचा आंबा आहे ना. हे बघा ना, रस रस बघा वर येतोय, ह्या कलरचा रस आहे आणि असा आनंद आहे.
दिसण्यावर नका जाऊ, पण आम्ही जात नाही दिसण्यावर, म्हणून आम्ही अर्धा डझन घेतले. खूप छान आंबा आहे, तुम्ही पण विकत घ्या. गावरानी आंब्याची टेस्टच वेगळी. बाकीचे आंबे पण आहेत, पण मी सांगू का थोडक्यात, 2000 रुपये डझनचा आंबा फेल आहे या 100 रुपये डझनाच्या पुढे. ही क्वालिटी आहे आंब्यात. Thank you.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।